काही काही ठिकाणी माझ्या मायमाऊलींच्यावर, माझ्या मुलींच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत. त्याच्यामध्ये आम्ही संबंधितांना शोधतोय. शोधून त्याला फाशीची शिक्षा कशी देता येईल हे आम्ही बघतोय. परवा पुण्यात पण कोंढव्याला तिकडे झालं, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तीन जण सापडली, त्यांच्या शोधण्याकरता दहा लाखाचं बक्षीस लावलंय. तुम्ही कुणी काय मायमाऊलीवर आणि मुलीवर जर हात टाकला तर त्याचा हात तर तोडलाच जाईल, पण त्याला फाशीची शिक्षा. तो नराधम आहे, तो विकृत आहे, तो नालायक आहे, असली माणसं समाजात नाही पाहिजे. बदलापूरला जे झालं, दोन तीन कोवळ्या मुलींच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केला. अख्ख्या बदलापूरनी नऊ तास ट्रेन बंद केली, बंद केलं शहर. त्याच्यात सापडला तो माणूस. सापडल्यानंतर कोर्टात घेऊन जात असताना चकमक झाली. स्वसंरक्षणाच्या करता तिथं गोळी झाडली गेली, त्याच्यात तो मृत्युमुखी झाला. विरोधक बघा हे चकमक दाखवत आहे. ह्याच्या आधी म्हणले जो नराधम आहे त्याला ताबडतोब फाशी द्या, आत्ताच्या आत्ता फाशी द्या. आणि नंतर त्या चकमकीत तो गेला तर म्हणले बघा माणसं मारायला लागली ती लोक. अरे गांडुळांची अवलाद तुमची, इकडं चाललंय का तिकडं चाललंय बघवत नाही आणि तुम्ही आम्हाला शिकवता. तुम्ही प्रत्येक मेलेल्या मयताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करताय. ही तुमची पद्धत. सतत बघतायत कुठं काहीतरी मिळतंय का. अरे दिलदारपणे लढा ना, शेवटी जनता ठरवेल, माझ्या मायमाऊली ठरवतील, माझे बांधव ठरवतील कुणाचं बटन दाबायचं ते. पण ही का रडीचा डाव?